मित्रांनो, गरीब असणं हा गुन्हा नाही, कारण दारिद्र्य कधीच माणसाला संपवू शकत नाही. पण आळस, आपल्या कर्तव्याविषयी उदासीनता आणि आयुष्यात कोणतेही नसलेले ध्येय माणसाला पूर्णतः नेस्तनाबूत करत असतं. त्यामुळं आळस झटकावून टाका आणि कामाला लागा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो, हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. श्रावणात एकदा तरी महादेवाच्या पिंडीवर जल अर्पण हे करायचं असतं. श्रावण महिना हा भगवान शंकरासाठी समर्पित आहे. त्यामुळं श्रावण महिन्यात आपल्याला काहीतरी उपाय हे करायचे असतात. तर कोणते उपाय श्रावण महिन्यात करायचे ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. आपल्याला हे उपाय एकदाच करायचे आहे. तुमच्या घरात जर लक्ष्मी टिकत नसेल तर हे गुप्त उपाय आपल्याला तिळाचे करायचे आहेत. तर ते इतके सोपे आहेत ना, ते लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खूप हा सोपा उपाय आहे. तर हा उपाय कसा करायचा ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्रावण महिन्यातील सोमवारी शिवलिंगावर काळे तीळ वाहण्याचा असा हा एक गुप्त उपाय आहे आणि तो खूप प्रभावशाली आहे. तो केल्यावर दारिद्र्य नष्ट होतं, रोग दूर होतात, मनोकामना पूर्ण होतात आणि शिवकृपेनं जीवनच बदलून जातो. मग प्रश्न असा पडतो की फक्त काळे तीळच का व्हायचे आणि ते पण श्रावणी सोमवारीच का? त्यामागं कोणतं ज्योतिषीय कारण आहे का? यामागं काय आध्यात्मिक रहस्य आहे का? यामागं काय शास्त्रीय कारणसुद्धा आहे का? तर आपण ते सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया श्रावण सोमवारी शिवपूजेचं महत्त्व. तुम्हाला सर्वांना तर माहीतच आहे, श्रावण महिना म्हणजेच भगवान शिवाचा अत्यंत प्रिय महिना आहे. या महिन्यात दर सोमवारी उपवास, अभिषेक, व्रत केल्यास सर्व आपलं कर्म आपलं किंवा पुण्यप्राप्ती आपल्याला मिळते. आयुष्यातील संकटाचा नाश होतो. विशेषतः म्हणजे जो लोक श्रावण सोमवारी शिवलिंगावर काळे तीळ चढवतात त्यांना दारिद्र्य हटवणारी शिवकृपा प्राप्त होते. भगवान शिव हे भोळे दैवत आहेत, त्यामुळं तुम्ही त्यांच्यावर एक लोटा जल जरी अर्पण केलं ना तरीसुद्धा आपल्या सर्व संकटाचा नाश होतो. असे हे भोले दैवत आहेत. त्यामुळं आपल्याला त्यांची श्रावणात सेवा करायची आहे, कारण श्रावण महिना हा खूप पवित्र आहे आणि श्रावण महिन्यात शिवाचं तत्व जास्त जागृत असते, म्हणून हे उपाय प्रभावी ठरत असतात. तर जाणून घेऊया काळ्या तिळाचे रहस्य काय आहे. तिळाचा उपयोग हा वैदिक काळापासून केला जातो. तिळांना पवित्रता, पापक्षालन आणि दुर्भाग्य नष्ट करणारा घटक मानला जातो. काळातील त्या काळातील विशेषतः म्हणजे कर्मशालन व दारिद्र्य नाशासाठी अत्यंत प्रभावी हा उपाय मानला जातो. पुराणामध्ये काळ्या तिळाचा उल्लेख गरुड पुराणात असा केला आहे की काळे तीळ म्हणजे पवित्रतेचे प्रतीक.
तर दुसरं म्हणजे पद्मपुराणात असं सांगतात की काळा तीळ अर्पण केल्याने शिव अतिशय प्रसन्न होतात. यमराजसुद्धा स्वतः सांगतात की काळा तीळ हे पापापासून मुक्ती देणारं घटक आहे. तर तुम्हाला कळलंच असेल की काळा तीळ आपल्याला शिवलिंगावर का वाहायचा. काळा तीळ हे पापापासून मुक्ती देणारं घटक आहे. काळा तीळ वाहिल्याने तुमच्यामध्ये जी काही पितृदोष, वास्तुदोष असतात ते दूर होतात. त्यामुळे शिवलिंगावर आपल्याला काळा तीळ व्हायचाच आहे. आता शिवलिंगावर काळं तीळ कसं चढवायचं, चला तर पाहूया. काळा रंग हा दोषनाशक आहे. काळ्या रंगाचे तीळ नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याचं सामर्थ्य ठेवतात. शिवलिंगावर ते चढवल्याने ती नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. कर्ममोचन, पापक्षालन. काळ्या तेलामध्ये संपूर्ण आयुष्यभर जी साचलेली दोषात्मक ऊर्जा नष्ट करण्याची क्षमता ही काळ्या तिळामध्ये असते. त्यामुळं काळे तीळ अर्पण केल्याने पूर्वजांच्या पापाचाही क्षालन होतो. पितृदोषापासून तुमचं संरक्षण हो करायचं असेल, तुम्हाला पितृदोष असेल तर काळ्या तिळाचा वापर जास्त प्रमाणात केला जातो. दारिद्र्य आणि रोगनाशक यासाठी सुद्धा उपाय आहे. पौराणिक मान्यतेनुसार जो व्यक्ती श्रावण सोमवारी काळे तीळ शिवलिंगावर अर्पण करतो त्यांच्या घरात कधीच दारिद्र्य राहत नाही. रोग, व्याधी, क्लेश दूर होतात. तिळात भरपूर प्रमाणात ऊर्जा आणि औषधी औषधी घटक असतात. विशेषतः तिळामध्ये कॅल्शियम, झिंक आणि आयर्न असते. आयुर्वेदात काळा तीळ यांना कफ व वातदोष नाशक मानले गेले. तिळाचा उपयोग केल्याने शरीराची उष्णता वाढते, जी श्रावण महिन्यात उपयुक्त ठरते. श्रावण महिन्यात पाऊस पडल्यामुळं वातावरण जरा थंड असतं, त्यामुळं तिळातील ती उष्णता शोषून घेण्याचं काम करतं. घरातून दारिद्र्य हद्दपार करण्यासाठी सुद्धा काळ्या तिळाचा वापर केला जातो. आता शिवलिंगावर काळं तीळ कसं अर्पण करायचं ते पाहूया. तर प्रत्येक सोमवारी आपल्याला सकाळी स्नान करून सात वेळा ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायचा आहे. मग काळे तीळ शिवलिंगावर चढवायचे. त्यानंतर दूध किंवा पाणी तुम्ही अर्पण करू शकता, नाहीतर तुम्ही पाण्यामध्ये काळं तीळ टाकूनसुद्धा शिवलिंगावर अर्पण करू शकता, काही हरकत नाही. कारण इथं अगोदर आपण काळे तीळ टाकले, नंतर अभिषेक केलता म्हणून तसं झालं. तुम्ही काळ्या तिळाचा सुद्धा अभिषेक करू शकता. तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा. दररोज घरात संध्याकाळी तिळाच्या तेलाचा दिवा लावा, देवघरात लावा. देवघरात नसेल जमत तर तुम्ही बाहेरसुद्धा लावू शकता. शनिवार आणि सोमवार या दिवशी तर विशेष तुम्ही तिळाचा तेलाचा दिवा लावा, यामुळं राहुदोष, शनिदोष दूर होतो. नसेल तुम्हाला इतर वेळी जमत तर शनिवार आणि सोमवारी लावण्याचा प्रयत्न करा. तीळ मिश्रित जलाभिषेक कसा करायचा आता पाहूया. एक लिटर पाण्यात एक चमचा काळे तीळ घालून शिवलिंगावर अभिषेक केला तर सर्व दारिद्र्य नष्ट होतं. अकरा दिवस हा उपाय केल्यास दारिद्र्य, रोग, क्लेश नाहीसे होतात. त्यामुळं हा अभिषेक करण्याचा या श्रावण महिन्यात तुम्ही प्रयत्न करा. रोज घरच्या वापरात तिळाचा वापर कसा करावा?
आता आपण रोज घरामध्ये स्वयंपाक बनवतो, तर स्वयंपाक करताना किंवा इतर वेळी तिळाचा वापर कसा करायचा? तर आजच्या काळात विशेषतः उपवासाच्या दिवशी तिळाच्या लाडूचं तुम्ही सेवन नक्कीच करा. शरीराला ऊर्जा आणि मनाला शांती मिळते. तिळाचे स्नान करून तुम्ही तिळाच्या पाण्याने स्नान अवश्य करा. शरीराच्या आजारावर हा एक उपाय आहे. श्रावणात घरात तिळाचा उपाय करा, लक्ष्मी घरात स्थिर राहील. रोज सकाळी दरवाजापुढे तिळाचं पाणी शिंपडा, घरात नकारात्मकता येणार नाही. मंगळवारी किंवा शनिवारला तिळाचा धूप घरात शुभता येते. तिळाच्या तेलात हळद मिसळून लावा, त्यामुळं लक्ष्मी स्थिर राहते. लक्ष्मी स्थिर राहिली तर तुमच्या घरामध्ये नक्कीच धनलाभ होतो. त्यामुळे हे उपाय करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. इच्छित मनोकामना पूर्ण करण्याचा गुप्त उपाय कोणता? तुमच्या मनात जर एखादी इच्छा असेल आणि ती जर तुम्हाला कोणाला सांगायची नसेल, गुप्त ठेवायची असेल, तर हा आपल्याला गुप्त उपाय करायचा असतो. कसं एखाद्याला आपण सांगतो, परंतु त्याच्यातील ते सामर्थ्य कमी होतं आणि पुढचा जर निगेटिव्ह असेल तर ते उपाय लवकर फल देत नाही. त्यामुळे हा गुप्त उपाय करायचा आपल्याला. हा उपाय आपल्याला श्रावण सोमवारी अवश्य करायचा आहे. एका पातेल्यात काळे तीळ, तांदूळ आणि एक नाणं घ्या. हे सर्व शिवलिंगासमोर ठेवून ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. नंतर हे तीळ आणि पाणी ते शिवलिंगावर तुम्हाला अर्पण करायचे आणि हे नाणं आहे ते दान करा. हा उपाय पाच आठवडे करा. हा उपाय केला तर कोणतीही मनोकामना पूर्ण व्हायची. हा उपाय तुम्ही घरीच करा, कारण शिवमंदिरात खूप गर्दी असते ना, त्यामुळे हा उपाय आपल्याला गुप्त ठेवायचा आहे. घरच्या घरी हा उपाय करायचा आहे. काळ्या तिळाच्या दिव्याचे फायदे काय? तर काळ्या तिळाचा दिवा लावला तर घरामधील शनिदोष, राहुदोष निवारण होते. नजरदोष, भूतबाधा, करंडाची भीती यावर सुद्धा उपाय आहे. वास्तुदोष व नकारात्मक शक्तीवर काळ्या तिळाचा दिवा लावल्याने विजय मिळतो. तीळ तीळ म्हणजे काय? तर आध्यात्मिक धनाचा भांडार. तीळ म्हणजे पवित्रतेचं मूळ. जे घरात देवतेच्या तिळाचा वापर करतात तिथं दारिद्र्यता येत नाही. तिळाचा दिवा ही आज काळाची गरज आहे. शांतता, प्रगती, आरोग्य आणि लक्ष्मी यासाठी तिळाचा दिवा अवश्य लावा. शेवटचा मंत्र, जेव्हा शिव पावतो दारिद्र्य नष्ट होतो, हा मंत्र म्हणायचा आहे. श्रावण सोमवारी काळे तीळ शिवलिंगावर वाहताना नुसतं वाहणं म्हणजे एक नुसतं धार्मिक कार्य नाही, तर ती एक आध्यात्मिक ऊर्जा आहे जे आपली समृद्धी घरात निर्माण करते. आपल्या पुरातन काळात किंवा वैज्ञानिक दृष्टिकोनातून किंवा आध्यात्मिक दृष्टिकोनातून शिवलिंगावर तीळ अर्पण केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व संकटे, सर्व वाईट गोष्टी यांचा नाश होतो. आणि घरामध्ये जर तुम्ही काळ्या तिळाचा दिवा लावला तर घरातील जे काही निगेटिव्हिटी असते ना ती दूर होते आणि घरातील वातावरण हे पॉझिटिव्ह बनतं. त्यामुळं तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा लावण्याचा प्रयत्न अवश्य करा. अन्न, जल आणि जेवण यामध्ये सुद्धा तिळाच्या तेलाचा वापर करा, त्यामुळे सुद्धा लक्ष्मी स्थिर राहण्यास मदत होते. रोगनाशक आणि मनोकामना पूर्तीसाठी हे काळ्या तिळाचा वापर आपल्याला केला जातो. तर तुम्हाला कळलंच असेल की शिवलिंगावर, शिवपिंडीवर काळे तीळ वाहिल्याने तुमच्या जे काही पितृदोष, वास्तुदोष, शि शनिदोष, राहुदोष हे जे सर्व दोष असतात ते फक्त तिळाचं काळ्या तीळ जर पाण्यात टाकून तुम्ही शिवलिंगावर अभिषेक केला तर ते सर्व दूर होतं. त्यामुळे या श्रावण सोमवारी हे प्रयत्न करण्या हा प्रयत्न करण्याचा तुम्ही उपाय नक्कीच करा आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू हीच माझी स्वामी समर्थ चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.